आजची आपली रेसिपी आहे मटणाबरोबर खाल्ला जाणारा चिंचेचा सार. गरमागरम वाफाळलेले भात, त्याबरोबर मटणाचा रस्सा आणि चिंचेचा सार हे अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. ही चिंचेची साराची रेसिपी ही वसई स्पेशल रेसिपी आहे. चला तर रेसिपीकडे वळूया.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
एका भांड्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसणाचं वाटण, बारीक चिरलेल्या मिरच्या, हळद, मीठ आणि थोडीशी साखर हे सर्व घेऊन ह्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकून घेणार आहोत. हे मिश्रण पाणी न टाकता हाताने 7 ते 8 मिनटं चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. त्याला पूर्ण छान असं पाणी सुटेपर्यंत स्मॅश करायचं आहे आणि त्यानंतर चिंच जी आहे ती पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आहे आणि तो कोळ ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सर्व छान एकजीव करायचा आहे. चवीनुसार पाणी जो आहे तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये वापरलेले इन्ग्रेडियंट्सचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही बघू शकता. तुम्ही ह्यामध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे आंबट कमी जास्त हवं आहे त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करायचा आणि हा सार खाण्यासाठी तयार आहे. खूप अप्रतिम असा हा सार बनतो. ह्याची टेस्ट एकदम छान अशी असते आणि गरमागरम भाताबरोबर हा सार तुम्ही खाऊ शकता. मटण असेल, चिकनचा रस्सा असेल किंवा घरामध्ये सुकं मच्छी जर बनलं असेल त्याच्याबरोबर सुद्धा हा सार खूप सुंदर असा लागतो. नक्की ट्राय करून बघा. अशाच सोप्या आणि इन्स्टंट रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.